Majha Solapur news channel.
फिनिक्स संस्थेतर्फे चौदा फेब्रुवारी या प्रेमदिवसाचे औचित्य साधून भाग्यश्री देशपांडे यांचे कीर्तन व ब्रह्मचैतन्य महिला मंडळातर्फे भजन सादर करून सगळ्या वेगळ्या पद्धतीने पन्नास महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम साजरा झाला. वैदेही कुलकर्णी यांनी प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय करून दिला. संस्थेच्या अध्यक्षा ज्योती कुलकर्णी यांनी संस्थेच्या विविध उपक्रमाची माहिती देऊन नामस्मरण व संत संगतीचा महिमा सांगितला. रमा पाटील यांनी कीर्तनकारांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. ज्योती कुलकर्णी यांच्या आभार प्रदर्शनानंतर या कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमास सर्व सदस्यांचं सहकार्य लाभलं.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.